म्हणजे सदुसष्ट पेट्रोल एकशे सोयावर नेलं आणि इलेक्शन आहे म्हणून नऊ रुपये कमी त्याच्यानंतर <laughs> डिझेल बावन्न रुपये डिझेल होतं त्र्याण्णव रुपये ठेवलं अरे चौदा ले दोन हजार चौदा ले नागरिक नागर रेट। सांगा आता चना निघाला का नागर भाव हो तर सातशे रुपये रेट होता चौदाशे झाला हिच्या बाग काउंट झाला तो तो सांगते का डिझेलचे भाव आले माझ बा गेलो का बापूचा फोटो कुठे आरती गिरती होय घ्यायची एखादं नाव कोणाच्या बाबांना नाही भेटा हे धमक्या गिमके देते म्हणजे काही छटात भर फोडते काय शिवा देते ते माया बे मायापाशी एवढी डिक्शनरी आहे शिवाची का आता त्याच्या डिक्शनरीत नाही एवढ्या डिक्शनरीत आपल्या शिवाय मी पण द्यायला लागलो ना तुळणार नाही गावराणी मला आहे बाबू बरोबर हे लक्षात ठेवा का आपल्या अग्निवीर अरे या देशाच्या सुरक्षेतेसाठी पैसे नाही म्हणते या म्हणजे तुम्ही विचार करा सतरा वर्षाच्या फॉर्डवर पोर्ग लागेल शेतकऱ्याचं कष्ट करायचं काम करायचं रिक्षावाल्याचं बंडीवाल्याचं पोर्ग इंडियन आर्मी मध्ये भरती दिवस रात्र ग्राउंडवर वर येणारे अभ्यास करेन पोरं लागेल हा वर्षाची नाव देशाच्या संरक्षणासाठी पैसे नाही म्हणते आता तुम्ही मला सांगा एकोणीसाव्या वर्षी पोट्ट लागल ना तेवीसाव्या वर्षी चार वर्षात रिटायर्ड होईल म्हणजे पोट लग्नाच्या वयात रिटायर्ड होणार आहे सांगा किती टोक उशार आणि रिटायर्ड झाल्याचा बाप चाल म्हणून पोरगी पाहिजे आणि गेला पोरगी पाहिले घेऊन का सांगा पोरीच्या बाप आले ही इज माय सन आणि ही इज अ रिटायर्ड सर्व्हिसमॅन अरे पोरीचा बाप त्याच्या ढुंडा झाला मार अरे त्याले पोरगी रिटायर्ड माणसाले अरे दिन का चार वर्षात वेपन ट्रेनिंग घेऊन येणार आहे आणि ट्रेनिंग आणलेला बेरोजगार अरे बीएटीची बॅग पाचशे अडतीस रुपयाची होती चौदाले साडे तेराशे केली साल्या इरियाची बॅग दीडशे रुपये होती साडेतीनशे केली नाही पाहिजे आम्हाला

बांगलादेशात गेला दे का म्हणते बांगलादेशात बांगलादेशाच्या स्वातंत्र्य चळवळीत मी होतो आम्ही तुझ्या जन्म कवाचा केवलो कमी हे पंतप्रधान असले का असं स्वतः म्हणते फकीर झोलाली आम्हाला कर फकीर म्हणते काँग्रेसनं का केलं आम्ही जे हिंदू चंद्रयान उदवाच्या वेळेस आय बोलाचे हे झंडा दाखवत बोलच पाहिले गेलं गेला चंद्रावर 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 यान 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 पाठवलं तिथं गेलो भुवानी तुम्ही लक्षात घ्या मी कामून राहिलो ठीक आहे मी ते लोकसभेचा कॅन्डिडेट होतो मी जर तिथून जयंत मला जबरदस्तीनं आतमध्ये नेलो नसतं पवार साहेबांना गळ्या दुपट्टा ता टाकला नसता तर फॉर्म भरला असता अरे फार भरून या काँग्रेसची सीट पाहिली असते एक लाख टक्के राष्ट्रवादी शीट पण होती माया मतदारसंघात तीन साडेतीन लाख तो मतदान घेत होतो मी माझी हे जिंकलेस माया मतानं मायाच मतदान जिंकले माझ्या याच्यावरचे दोन नंबरचे मतदान त्याला भेटले कोणून जिंकले मी तेवढं घेतलं असत पण मला माहीत होत का या देशात या देशाचं संविधान वाचलं पाहिजे या देशाच्या बेरोजगार पुरायला रोजगार भेटला पाहिजे या सर्व सामान्य माणसाला न्याय भेटला पाहिजे याच्यासाठी मी माघार घेतली अशी जर परिस्थिती नसती तर मला घेऊन फाऊन भरला असता पण या इशार या देशाचा गेला म्हणून माघार गेली हे बोलण्याची पद्धत आहे परफट बंद मांडण्याची पद्धत आहे हे इचवून घ्यायची नाही नाही मला राजीनामा घेऊन घ्यायचा चुलीत केलं काम मी सांगून आलो मी पटक बोलून आलो तिथ आणि हे म्हणते मनमोहन सिंग उकाय आहे

खतरनाक आहे म्हणजे काय शिकलो नाही शिकलो असत काय म्हणून देशाचा शिकला समजला पंतप्रधान झाला पाहिजे हे बया डोंगे झाले ते असंच आहे सत्यनाथ एअर इंडिया ही भारत पेट्रोलियम ही म्हणजे भारत पेट्रोलियम अठरा हजार पे अठरा हजार करोड कॉर्पोरेशन टॅक्स देते दे वर्षाचा हे इकाले काढली होती शेअर करोड रुपयाला आणि सोडा करोड रुपये बँकेच्या वापरायला घेतले पहिल्यांदा मग शहात्तर हजार करोड घेतले मग एक लाख अठ्ठावीस हजार करोड घेतले दिवस संसदेत रमलो होम आणि त्या दिवशी अठ्ठ्याण्णव हजार पाचशे करोड रुपये टल्ला मारला ठीक आहे टाइम झाला आहे आपल्या भाषिक पाच मिनिट राहिले आहे फक्त ठीक आहे दोनच मिनिट संपवतो दोनच मिनिट संपवतो ठीक आहे लक्ष द्या ही काय म्हणतो लक्ष द्या कोणीही पंतप्रधानानं आणि राष्ट्राध्यक्षानं एवढं अंतरात राहू नये हिटलरचे पोस्ट सांगतो संपवतो हिटलर होता त्याला वाटत होता जदारांच्या लोकांना गॅस मध्ये टाकू टाकू मारल त्यानं आणि ह्या एवढा अहंकारी आहे का पोटवर मोदी मोदी अहंकारेन दोन लाखाचा आहे म्हणते आता तुम्हाला सांगतो दुसरं माहिती संपत आलं होतं त्याचा सुट्टी होता मुसुलीनो तो कुठचा इटलीचा युद्ध संपत आलो होतं पण ते जवान कोटे मरून गेले होते युरोप चिराग चिराज झालं होतं अडीच लाख रुपये रोजच्या चौकातल्या मानले त्याच्या घरासमोर हा दरवाजा बंद होता अडीच लाख लोकांनी दरवाजा तोलला घरात घुसले आणि असा मारलाची कोसुली दिली ज्या कोणत्यावर पडल त्या कोणत्यावर पलटू पलटू मारला कपडे काढून मारला नागोया करून मारला त्याच्या बायकोने मारलं नागोया करून बरं लोक एवढे मेल्यावर बी मारलं लोक इथं थांबले नाही त्याचे पाय मारले साठ फूट वर्ष थांबलो था हे टीव्हीवर वर चालू होत हे हिटलर पाहून राहिला होता जर्मनीतून आणि हे जबा हिटलर पाहून राहिला होता ना त्याला याच्यापेक्षा त्या दिवशी पाहून गेला गुगल वर सगळे ऑन रेकॉर्ड समोर अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस आणि एकोणतीस तारीख गेली तीस तारखेला हिटलर न आत्महत्या केली तीस तारखेले तीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस न हिटलर न आत्महत्या केली मी एवढंच म्हणेन का माया देशात शिवे येऊ नये आम्ही जाऊपर्यंत अवकाती खाय तोपर्यंत अवकाती खाय हा महाबत्ती दुकान लगाने वाले लोक आहे सगळ्यात इकड घेऊन टाकलं ना की लष्कर बी तुम्हारा आहे सरदार बी तुम्हारा आहे तुम झुट तो सच लिखतो अखबार बी तुम्हाला आहे म्हणून एवढं लक्षात ठेवा माझ्या देशातले लोक चांगले आहे व्यवस्थित असणाऱ्या लोकांना अवकाती राहावं पार झाला आता दिवा पाहिजे पुन्हा एकदा या राष्ट्राला अंधार फार झाला आता दिवा पाहिजे पुन्हा एकदा या नाश्ताला पाहिजे <प्रावाद> ना स्वातंत्र्य भेटला आहे त्याच्या हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीचा पेन पाहिजे आणि त्या पेनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची धार पाहिजे असे फोर आपल्याला पाहिजे म्हणून हे तुम्ही समजून घ्या का देशावर का वेळ आहे हे कोण्या परिस्थितीत आपल्याले जगून राहिले कसे मानून राहिले अरे इथं प्रत्येक माणूस आहे की प्रत्येकाच्या घरी निया रंगाचा ड्राम आहे अरे ड्राम आहे आणि त्या ड्रामात पाणी नाही भरून याची आमटी तांदूळ आहे तुरीची दाय भरून आहे ऐका ऐका तुरीची दाय निघाली का बायको सांगते नवऱ्याले मार्केटात जा दोन कट्टे आणा तुरीच्या दायचे दोन याच्या कट्टे आणा माया कास्तकार बाप तुरी इकडून इकडे घेऊन जाते मार्केटमध्ये ठीक आहे तर पूर घेऊन जाते माय करून भरून ठेवते ह्या तीस किलोचे कट्टे कोण घेते आपण घेतो सर्वसामान्य लोक ह्या बापून त्याला सोडलं नाही तीस किलोच्या ना कट्ट्यात या बापून पाच टक्के चीस्ट किलो या शेपून तुम्हाला जर शेकून घ्यायची असेल तर त्या दाडी मतदान करून जा अन जर शकुन द्यायची नसण एक इडियालायनचा सदस्य वाढवा आणि विकास भाऊ ठाकरेले मतदान करा पंजाया या चिन्हा सगळ्यात